मी Maya Damodar, राहणार शेगाव, जिल्हा बुलढाणा. संस्कृती या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे मुलांकडे लक्ष द्या. मुलांना दिलेले वचन पाळा. मुलांना दिलेले वचन पाळा पाळा बागुलबुवाची भीती टाळा. गप्पा मारण्याची सवय मोडा, व्यसनाचे प्रदर्शन करणे सोडा. अपशब्दाचा नको भडीमार, रागावू न नये वारंवार. अपशब्दाचा नको भडीमार, रागावू नये वारंवार. वेळी प्रतिबंध द्या संस्कार. वेळी प्रतिबंध द्या संस्कार, मानवी जीवनाचा खरा आधार. शिक्षक पालक विद्यार्थ्यात शिक्षक पालक विद्यार्थ्यात सर्वांगीण समन्वय असावा. दिलेले होमवर्क करून नियमितपणे अभ्यास करावा. शंका अडचणी जाणून घ्या. शंका अडचणी जाणून घ्या, मुलांकडे नीट लक्ष द्या. संस्काराचं खतपाणी देऊन माणूसपणाचं पीक घ्या. संस्काराचं खतपाणी देऊन माणूसपणाचं पीक घ्या. असाध्य ते साध्य. असाध्य ते साध्य करिता सायास, तुकोबाचा मंत्र घेऊन करावा अभ्यास. असाध्य ते साध्य करिता सायास आणि तुकोबाचा मंत्र घेऊन करावा अभ्यास. जीवनाचा विकास उन्नत करील देशास. जीवनाचा विकास उन्नत करील देशास. तुम्हीच तुमचे स्वामी, तुम्हीच तुमचे स्वामी, का विचारता कुणास. तुम्हीच तुमचे स्वामी, का विचारता कुणास. मनाची एकाग्रता उपाय हाच अभ्यासावर. मनाची एकाग्रता उपाय हाच अभ्यासावर. लिहिताना वाचताना शरीर मन असावे स्थिर. लिहिताना वाचताना शरीर मन असावे स्थिर.